आम्ही पण DeulgaonRaja Khandoba मंदिराहून या ठिकाणी दर्शनासाठी विठ्ठलाच्या आलेलो आहे. म्हणून मला इथं आल्यानंतर हे घोड्याचं स्वरूप पाहिलं आणि आपले दिंडीचे कार्यकर्ते पाहिल्यानंतर मला बी राहावं गेलं नाही, म्हणून मी स्वतः इथं आलो आणि यांची मराठी न्यूजवाल्याची सुद्धा भेट घेतली, त्याला धन्यवाद देतो आल्याबद्दल आणि सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा देतो आषाढी वारी निमित्त. असे दरवर्षी एकदा हीच आम्ही पंढरपूरच्या ईश्वरचरणी प्रार्थना ठेवतो आणि एक छोटंसं म्हणून भजन या ठिकाणी सादर करतो. सर्व भाविक भक्तांनी थोड्या टाळ्या वाजवा. बोला पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, महाराज की जय.
श्री पंढरीनाथ येळकोट येळकोट जय
जय मल्हार, हर हर महादेव.
या पंढरपुरात, या पंढरपुरात नामला एकादश, नामला एकादश, नामला एकादश, दारी लावली तुळस, नामला एकादश, दारी लावली तुळस. या तुळसबाईला कशाचे माय बाप, तुळसबाईला कशाचे माय बाप, बरसला मेघराजा धरती उगवल रोप, बरसला मेघराजा धरती उगवल रोप. कारण हे तुळशीचं गाणं का म्हटलं मी, कारण हे आमच्या माया मावल्या दिंडीत तुळस डोक्यावर घेऊन येते. या तुळसबाईला कशाचे कान केस, तुळसबाईला कशाचे कान केस, हिरवा पाला लस लस, हिरवा पाला लस लस, दारी लावली तुळस, हिरवा पाला लस लस, दारी लावली तुळस. या तुळशीचा पाला वाऱ्यानं सारा गेला, तुळशीचा पाला वाऱ्यानं सारा गेला, सावळ्या विठ्ठलानं आवडीनं जमा केला, सावळ्या विठ्ठलानं आवडीनं जमा केला. पंढरपुरात नामला एकादश, नामला एकादश, दारी लावली तुळस, नामला एकादश, दारी लावली तुळस. या तुळशीला म्हणजे मायबाप नाही.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल,
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
तुकाराम, महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव.